मला तुमचं हे कळतच नाही हो सरकार आहे कोणाचं हा निर्णय घेतला कोणी विरोधी पक्षाचा माणूस हे निर्णय हा हा हे निर्णय घेऊ शकतो का त्याला काय भाष्य तिथं निर्णय घेण्याचा तो आहे का तिथं कॅबिनेटमध्ये तो आहे का सरकारमध्ये हा निर्णय घेतला मोदी सरकारने आणि या निर्णयासाठी माननीय निर रावसाहेब पाटील दानवे यांनी कष्ट घेतले आम्ही खाली राज्य पातळीवर कष्ट घेतले आम्ही हा निर्णय घेतला त्यांचा काय संबंध आला हे अण्णा म्हणल्याप्रमाणे वेगानं शादी मी अब्दुल्ला दिवाना अशी गोष्ट आहे आय ते वेळावरची नागोबा त्यांना ती सवयचं आहे करायचं आम्ही ते स्त्रे घ्यायचं त्यामुळं काही नाही आम्ही हे काम शंभर टक्के माननीय मोदी सरकारचं नड्डासाहेबांचं अशर मसूफ साहेबांचं अजितदादा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेसाहेब आणि रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वामध्ये काम झालेलं आहे बघा मी तुम्हाला अधिकारीचे नावान सांगतोय कोण कोण अधिकारी आम्हाला भेटले कोण कोण मंत्री होते अधिवेशनमध्ये मी पाठपुरावा केला मी उपोषण बसतो आणि त्यामुळे झालं आता अधिक आता तुम्हाला माहीत नाही आधी खूपी किसी के किसी मे बडा फरक होता आदमी आदमी आता काही चिल्लर लोकांना काय वीस वर्षात काही केलं नाही वीस वर्षात ते दहा वर्ष मंत्री होते स्वतःच्या घरासमोरचा नाला करू शकत नाही त्यांचं काय अपेक्षा ठेवणार आपण आणि काही केलं तर मी केला असं त्याच्यात काही फरक पडत पड़ा नाही जनताला माहिती आहे की कुछ जाणती आहे